पुण्यातल्या दगडूशेठ halwai ganpati मंदिरात शारदेश मंगलम हा गणपती बाप्पाचा विवाह सोहळा, त्याचबरोबर amba mahotsav हा मोठ्या थाटामाटात पार पडला. याच विवाह सोहळ्याची आणि उत्सवाची काही खास क्षणचित्र तुमच्यासाठी. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, मंगलमूर्तीच्या भोवती केलेली आंब्यांची आरास, सनई मंगलाष्टकांचे मंगल स्वर आणि लग्न सोहळ्यासाठी सजलेला मंडप, अशा वातावरणात अक्षयतृतीयेनिमित्त दगडूशेठ गणपतीला अकरा हजार आंब्यांचा महानैवेद्य दाखवण्याबरोबरच श्री गणेश आणि देवी शारदा यांचा विवाह देखील आयोजित करण्यात आला होता. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला अक्षयतृतीयेचा मुहूर्त. अक्षयतृतीयेच्या या मंगलदिनी गणरायाचे दर्शन व्हावे याकरता भाविकांनी पहाटेपासूनच मंदिरात रांगा लावल्या होत्या. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे मंदिरात amba mahotsav देखील आयोजित करण्यात येत असतो आणि यामध्ये गणपती बाप्पांना अकरा हजार आंब्यांचा महानैवेद्य अर्पण करण्यात आला. गाणपत्य संप्रदायातील परंपरेनुसार विवाह सोहळ्याचं आयोजन केलं जातं. यंदाचं हे तिसरं वर्ष आहे. दुपारी बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी भगवान श्री गणेश आणि देवी शारदा यांचा विवाह म्हणजेच शारदेश मंगलम सोहळा थाटात पार पडला. सभामंडपात लग्न सोहळ्यातील सर्व धार्मिक विधींसह मंगलाष्टके देखील झाली. मंदिरात शुक्रवारी पहाटे तीन वाजता ब्रह्मणस्पती सूक्त अभिषेक झाला. त्यानंतर पहाटे चार वाजता प्रख्यात गायिका मनीषा निश्चल यांनी स्वर अभिषेकातून गायन सेवा अर्पण केली. सकाळी आठ वाजता विशेष गणेश याग झाला. रात्री अखिल भारतीय महिला वारकरी मंडळाच्या वतीने उटीचे भजन देखील आयोजित करण्यात आले आहे. श्री गणेशांच्या दोन शक्तींना गाणपत्य संप्रदायात देवी सिद्धी आणि देवी बुद्धी या नावाने आळवलं जातं. भगवंताच्या क्रियाशक्तीला देवी सिद्धी असं म्हणतात, तर भगवंताच्या ज्ञानशक्तीला देवी बुद्धी असं म्हणतात. अश्विन महिन्यामध्ये शरद ऋतू असल्याने या काळात प्रकट झालेल्या देवी बुद्धीला शारदा असं म्हणतात आणि शरद ऋतूतील चंद्राप्रमाणे तिची उज्ज्वलता, आल्हाददायकता असल्याने तिला शारदा असे म्हणतात. शरद ऋतूमधील प्रसन्नतेप्रमाणेच देवी बुद्धीने प्रसन्नता प्राप्त होत असल्याने तिला शारदा असं म्हटलं जातं. अशा या देवी शारदेचा भगवान श्री गणेशांसोबत महामिलनाचा सोहळा म्हणजेच श्री शारदेश मंगलम. वेदमूर्ती मिलिंद राहुरकर यांनी लग्न सोहळ्याचं पौरोहित्य केलं. तसंच आंब्याचा प्रसाद ससूनमधील रुग्णांना, श्री वत्सलमधील मुलांना, अपंग सैनिक पुनर्वसन केंद्र खडकी इथे, तसंच वृद्धाश्रम आणि दिव्यांग मुलांच्या संस्था आणि मंदिरातील भाविक यांना देण्यात आला.
जय गणेश. आज अक्षय तृतीया आणि आपल्या भारतीय परंपरेप्रमाणे साडेतीन मुहूर्तापैकीचा हा एक अतिशय शुभ मुहूर्त. आपल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज अक्षय तृतीया साजरी केली जाते. मंदिराला आतून बाहेरून फुलांची आकर्षक सजावट केलेली आहे आणि अकरा हजार आंब्यांचा महानैवेद्य हा बाप्पांच्या चरणी समस्त भक्तांच्या वतीने अर्पण करण्यात आलेला आहे आणि अनेक कार्यक्रमांचं आयोजन आज केलेलं आहे. पहाटे बाप्पांना पहाटे तीन वाजता ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक हा करण्यात आला. त्यानंतर चार वाजता स्वराभिषेक गायिका मनीषाताई निश्चल यांनी श्रींच्या चरणी अर्पण केला. गणेशाग, त्यानंतर अभिषेक, हे तर धार्मिक विधी सुरू आहेतच, परंतु आजचा दिवसाचा विशेष कार्यक्रम म्हणजे भगवान श्री गणेश आणि देवी शारदा यांचा शुभविवाह हा या ठिकाणी आत्ता बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी मंदिरामध्ये संपन्न होणार आहे. गाणपत्य संप्रदायानुसार गणपती बाप्पांचे दोन विवाह सांगितलेले आहेत. एक गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी वल्लभेश मंगलम, देवी वल्लभा आणि भगवान श्री गणेश, आणि आजच्या अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी शारदा आणि भगवान श्री गणेश यांचा शारदेश मंगलम हा विवाह सोहळा, प्रतिकात्मक विवाह सोहळा हा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि समस्त भक्तांच्या वतीने गणराया चरणी हीच प्रार्थना करण्यात आलेली आहे की हे गणराया, आम्हाला चांगली बुद्धी दे आणि जे काय अवर्षणाची जी छाया महाराष्ट्रावर संपूर्ण देशावर पडलेली आहे ती दूर होऊ दे, भरपूर पर्जन्यवृष्टी होऊ दे आणि सर्व भूमी आणि सर्व नागरिक या भारताचे, या देशाचे सुजलाम सुफलाम होऊ दे, सर्वांना समाधान, आनंद, ऐश्वर लाभू दे. ही चर ही प्रार्थना सगळ्यांच्या वतीने ही गणरायांच्या चरणी करण्याकरता या विवाह सोहळ्याचं देखील आयोजन आपण केलेलं आहे. कृपया आपण बाप्पांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय गणेश.
तर मंडळी, तुम्ही कधी या आंबा महोत्सवामध्ये दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनाला गेला आहात का? तुमचा अनुभव कसा होता? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. त्याचबरोबर गणपती बाप्पाचे भक्त असाल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया असं सुद्धा नक्की लिहा. गणपती बाप्पा मोरया. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.